आता
जिंकण्याने कधी आयुष्यात खेकडा पकडले, आज तो मोठ्या पकडणार आहे.
जिंकणार. अरे चावल चावल.
धर पटकन.
अरे अरे अरे
अरे धर ना, दाब ना.
अरे अरे अरे
अरे रामा.
दोन बटा करून धरते.
याच्या काय आजच भेटत नाही.
जरा. असा असा करताय असा. तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता चाललो आपण, तुम्हाला टायटल थंबनेल बघून समजलं असेल, पहिला पाऊस पडला म्हणजे पहिला जाणार आपण मुठ्याना. तर आता चाललो आपण मुठ्याना. इकडे बघा आयुष आहे ना, पुढे आपली गँग आहे सगळी. तर आता चाललो आपण मुठ्याना, मस्तपैकी जाऊयात, मोठे इथे पकडून घेऊन येऊयात. तर चला झटपट जाऊयात मुठ्याना, कारण की आता किती मोठे भेटतात ते ब्लॉगमध्ये तुम्हाला समजतीलच. तर चला जाऊयात. पहिली सुरुवात यंदाची पहिली सुरुवात झाली. दाखवा
काम पच्चीस.
आणि पच्चीस का छब्बीस नाही का? चला सुरुवात तर झालेली आहे. आता लगेच आताच चालू केला ब्लॉग, वाटत ना लगेच आता पहिला मोठे भेटला. हा
बारका आहे.
नको राहू दे, चल बार काय नको चल.
मोठे आहे, बारीक येतो नको.
चला आता लगेच सुरुवात झाली आहे. फाटात पुढे आहे जर आयुष
ह्यो येत पडला तो.
बघू दे की. अशी सुरुवात होते पाटापट लगेच आता
हे बघ लगेच दुस तिसरा पण भेटला.
पाटापट भेटतात.
हे बघ चौथा पिला
गेला बिलन. चला पुढे जाऊन बघूया आहे का कुठे.
आमच्या काय बॅटरीला टॉर्च नाही.
हा अंगोल गेले अंगोल बघा चावल नाही आयुष्यात काढेल काम. असं मोठ्या इट्यानं आलं ना, हे बघा जनावर बघा, असं मोठ्या इट्यानं आलं ना असं साप बीप दिसतात.
हे बघ हे बघ इकडं इकडं
आणि तुम्ही पण आला ना नीट लक्ष ठेवून या.
देवड्या आहे, देवड्या आहे, देवड्या बेडूक गेला त्याने.
हा
आता आम्ही मेन दरवाजा जवळ आलो. इथं त्यांचा खजिना जसा काय हे बघ चालू झाला.
कधी ना, कारण की बघा ना तुम्ही, आपण जेव्हा हे बघा एक मोठ्या भेटला आणि सगळ्या या जिंकण्याला माहिती आहे, कारण की आपण जेव्हा मॅचिंग जातो ना तेव्हा आपल्या पाठी एक बॅट धरायला असतो, त्याला सगळं माहिती असतं ही टीम कशी समोरची आणि कसा काय, आता याला सगळं माहिती आहे.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
हे बघ.
बघा उद्या पारस कसा पकडताय.
मोठे पकडण्याची आपली सवय आहे, अनुभव आहे ना चारशे पन्नास वर्षाचा.
पालाला पालाला चावला चावला तो पारस. मोबाईल
बारकी टॉर्च घेऊन असं पकडायला लागतं.
चावला.
खत्री काम आहे, खत्री एकदम. नुसतं नुसतं मोठे, नुसतं मोठे.
एक झाला का दुसरा पालताय गडी तो.
सध्या पाटापट नुसतं मोठे, नुसतं मोठे.
कोणी काम आहे रे काठी.
सुरुवात
कसा बंका दणका कसा दणका कराय.
काम पच्चीस एकदम एकदम काम पच्चीस असतं, असंच असतं आमचं काम. खत्री किती दाखव दाखव किती भेटलं लगेच अर्धा दोन मिनिटं.
सात आठ भेटला असेल.
आता फक्त दोन.
ती धावपल होते. ह्याची टॉर्च बघा.
गरीब आहे, बारीक आहे, अँड्रॉइड मोबाईल आहे.
नको पाया खाली पहिला बघतो.
जतीन नुसतं पलत्यात रे. जतीन पबजीच करायला आवडते त्यांना.
डिग्नी शिकवायचे आता मोठ्या झाडाला त्याला त्याला आता स्कॉलरशिप लावले आपली मोठ्यांची.
त्याला डावा धरायला तेवढा.
त्याचा हा सध्या परीक्षा चालू आहे.
दहावीची परीक्षा झाली आहे त्याची. बारा
त्यानंतर तो मोठ्यांच्या क्षेत्रात लवकरच त्याचा म्हणजे नाव होणार या क्षेत्रात, आणि लवकरच तो मोठे वगैरे पकडणार आणि आपल्याला दिसणार नक्कीच सोशल मीडियावर.
तो काढला बिलातून वडून.
जाऊन देऊन दे.
हे बघ इथं पुढे हे बघ, हे बघ, हे बघ. हे नाही, पुढे नको, थांब ना.
कुठे
हे बघ समोर, हे बघ पाया खाली.
कुठे
एक झाला का एक
दोन.
लय खत्री काम असतं आमचा. एकदा भेटायला सुरुवात केली ना, आमचा खतरनाक नियोजन करताय खत्री.
असा पाकला.
एकदम काम पच्चीस मोठे भेटतात धडाधड. जिंकण्याने कधी आयुष्यात खेकडना पकडले, आज तो मोठ्या पकडणार आहे.
आता जिगण्या, अरे चावल चावल,
अरे धर पटकन.
अरे अरे अरे
अरे धर ना, दाब ना.
अगं बरं वाटली काय?
अरे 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 अरे
अरे
अरे,
दाब.
सोड सोड.
त्याला मोठ्या नाही पकडतात नाही. आईस्क्रीम खायची माहिती नाही ना, मोठ्या पकडायला चाललाय तो.
चल पटकन.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
याला फक्त आम्ही डाबा धरायला आणतो, तुम्ही समजून जा. आता मोठे पकडता नाही तो बोलतो आमचं काम पच्चीस झालं म्हणतो.
इकडे.
यो मित्रा लांब लांब पालता.
मोठे बाबा किती सारे झाले. मोठे आहे बा. हे बघ, हे बघ, हे बघ बाबू.
आता आम्ही दोघं तिकडे आहोत आणि ते दोघं तिकडे दाखव इकडे. ते दोघं जण आहेत, गण्याचा आणि आयुष आहे.
ते चाललं घरी, आम्ही दोघा इथं येऊ.
आणि आता आम्ही इकडे आहोत. त्यामुळे आता दोघं जण आता काम पच्चीस करू आम्ही. हा तर ते पुढे भेटतील आम्हाला. इकडे कसं जाडीच्या आतमध्ये आहे ना म्हणून. तर चला पुढे असं रास मोठे भेटतील आम्हाला. रास मोठे भेटले आणि असं आम्हाला बाहेर निघायला लागतं.
याची स्थिती थोडी गडबडीत आहे.
बरोबर आहे. तो तो लग्नाच्या वयात आलता तो. पुन्हा एकदा मोठ्या पकडताना बघू शकता तुम्ही एकदम पद्धतशीर. आयुष दाखव दाखव आयुष दाखव.
थांब तुझ्या आईच्या गावात मागे.
अरे अरे मोठे, अरे पकड पकड. अरे वाट लागली न्या.
पकड भेटताय का नाही?
अरे अरे ठेव.
चावल बघ, चावला
लोक जेवण जेवतील सोड, लोक जेवतील तरी मोठे.
थांब, सोड सोड, धरला.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
शेर.
होल होल नाही पडला ना.
बघू पिशू पिशू दाखव खोलून. केला शेर काय आता
हे बघ किती आहेत बघ.
हे वेगळे.
आम्ही रास मोठे पकडला आता तरी पण अजून भेटतेच तर बघा. तर ब्लॉक फक्त असं फ्रंट चालू केला ना इकडे बघा.
अरे आत घालायचा, मागं नाही करायचा. आता पिसरला तो.
अरे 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 काय बोलताय जिगण्या ना, काय करताय
तुझ्या आईच्या. अरे एक याला बॅटरी उतरशील तू.
मोठ्या पकडायचे दहा पाच वर्षाचा अनुभव आहे बोलतो.
ना, काय ठेवताय.
याला चड्डी घालायची माहिती नाही.
पाच वर्ष चड्डी घालायची माहिती नाही. हे बघा तुम्ही, असं नमुने प्रत्येक ग्रुपमध्ये असतात. तसं आमच्या ग्रुपमध्ये जिगण्या.
माकड अशा दोन बटा करून, अशा दोन बटा करून धरतात का
अरे दाब ना.
अरे रामा रामा कृष्ण अरे रामा.
माकड? दोन बटा करून धरतात का?
याच्या काय असंच भेटत नाही.
जरा
असा असा करताय असा.
निघला होता आम्ही घरी झाला. मोठे पकडून झाल्यात. दाखव रे परस.
बघा मोठे तुम्ही, असा साप बुका त्यांचा. आणि पद्धतशीर गावाचा पहिला पाऊस आणि मुठ्यांची हाऊस लय खतरी. दोन सापा दिसली पण आम्हाला अनुभव आला आमचा जिगण्यावाला. तर मी लय चिंबोरी चिंबोऱ्या पकडल्यात. तुम्ही बघितलं असेल. आयुष तूच सांग आता काय जिगण्याची हालत झाली.
जिगण्याला चड्डी फाटली जिगण्याची.
आता बघा मोठे किती भेटले आहेत. साप चुका मोठ्यांचा करणार आता आम्ही. नुसतं जसं आंब्यांचं थर लावलं तर असं मोठ्यांचं थर लावलं. चला आता ह्यो ब्लॉग पण आपण इथेच एंड करूया. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, कारण की आपण असेच ब्लॉग करत राहणार आता कंटिन्यू. बरेच सारे ब्लॉग आहेत, आता टॉपिक आहेत आपल्याकडे, कंटेंट आहे चांगला. तर चला भेटूया. आयुष दर आयुषने आपल्याला जाम मदत केली, शूट पण सगळा आयुषनेच केला. मोठे वगैरे पकडवतो, आयुषने पण चिकन मोठे पकडलं. चला भेटूया अशाच नवीन ब्लॉगसोबत. तो लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा आपल्या ब्लॉगला. चला बाय बाय.